तर तुम्ही जर व्यापारी असाल, हा माल्या माला पाल्यातला माल आहे, पाल्यातला माल आहे, तुम्ही पाहून घ्या ना.
नहीं, मीडियम माल है और असाच माल नहीं ना निकालो. ते बरोबर आहे, पण तुमचे मान्य बरोबर आहे, पण
नाही नाही नाही, आमचं म्हणणं बरोबर नाही. तुम्ही जा कॅरेट पाहिलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे आजची एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले आता जवळपास साडेचारच्या आसपास आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या वीस किलोसाठीचा लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आता तुम्हाला जेवढी व्हिडिओत आवक दिसते आता सध्याची आवक आहे, गाड्या जवळपास वीस एक गाड्यांची आवक आहे. बाजारभाव परिस्थिती काय जाणून घेऊ. योगी एकशे आठ शाहूचे काय रेट आहे, बाजारभाव काय चालू आहे ते जाणून घेणार मित्रांनो व्हिडिओ मार्फत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओद्वारे तुम्हाला कळवतो बाजारभाव, स्किप न करता बघा आणि व्हिडिओला लाईक करता मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मोठा माल आहे सगळा, योगी पस्तीस ग्राफ्टिंग आहे ना, ग्राफ्टिंगचा माल आहे, मोठा माल आहे सगळा. आणि हा मीडियम आहे. काय मागितलं काका आज? सातशे सत्तर. सरलाट काय मोठ्याला? सरलाटला. ठीक आहे, सातशे सत्तर पर्यंत मागितलंय. बघू शकता माल. उमराळे ना माऊली, काय परिस्थिती आहे आजची, कस काय राहील परिस्थिती?
रेट चांगलेच राहतील आज.
ठीक आहे, सरासरी तरी व्यक्तीलाच हा ना. ठीक, साडेसात पर्यंत मागितली. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आठच्या पुढं.
आठशे रुपये सांगेल, आठशे याच्या खाली शाहू नाही होणार. कोणतं? तीस तीस
बहुत महंगा है. आठ सौ बोल रहे हैं ना, साढ़े सात सौ बोल दिए.
आठशे रुपये.
कोणतं शाहू को शाहूला का आणि याला अरे मानला
अरे मामा, ते सातशे साडेसहाशे पर्यंत. हाँ, मीडियम निकले का माल पहले बोल देता हूँ.
बहुत ज्यादा है.
चलो पौने आठ सौ लगाओ उसको, पौने सात सौ इसका, पाँच सौ इसका. और चलो खाली करके आओ. चलो अब मैं साथ में चल रहा हूँ.
इसका पाच सौ.
उधर खाली करना है, किसके नहीं करना है, खराब ना निकले एक रुपये कम.
ये डुप्लीकेट माल है, ये वाला डुप्लीकेट है, पाँच सौ गया डुप्लीकेट.
कौन सा वाला डुप्लीकेट है क्या?
हाँ हाँ, टमाटर है डुप्लीकेट.
वो टमाटर तो है ना.
चलो आओ सर, चलना ही नहीं.
कुठले? बर, मुखेडचे.
सात सौ इक्यानवे. अरे पौने आठ से लावले तर केवढं लावायचं? माल मीडियम है यार.
माल मीडियम है, पहले बोल देता हूँ, गाले पे जाके कोई झंझट नहीं
हाँ तो गलत लावले का?
किती है बेटा?
हाँ हाँ बरोबर है, गलत नहीं लावले.
होना चाहिए. तीस है.
चलो
माल लय कडक राहत, त्याच्यामुळे डिमांड आहे त्याला.
चलो हमसे कर लिया जा रहा है उसको. चलो
तीस है.
तीस.
और ये
ये पंद्रह.
इसका क्या लगेगा?
लगाओ साढ़े सात सौ.
क्यों ऐसी बातें कर रहे हैं यार?
ठीक बात है ना?
चलिए पंद्रह सात सौ रुपये.
साढ़े सात सौ लगाओ चाचा.
अरे ठीक है, ये पाँच सौ रुपये. ये क्या है?
नहीं नहीं, ठीक ठीक लगाओ ये. अरे मान का ठीक ठीक लगाओ.
आर्यमान
क्या है ये?
हाँ?
कितनी है ये?
ये दस है.
पाच सौ.
इधर खाली करिए.
ओ अरे मान का ठीक ठीक करो खाली, तुरंत चलेंगे ना.
अरे ठीक है, इतना रेट कहाँ मिल रहा है तुझे? खाली कर रहा है तब तो अपने पास पैसे कम थोड़ी हो रहे हैं तेरे.
पैसा नहीं कम, उधर जाके तुम बोलते हैं क्या मीडियम निकला, मीडियम माल है.
कई बार उतारी आया तू?
इसका ठीक ठीक लगा.
अरे कई बार उतारी आया तो तेरे पैसे कम हुए कभी?
कई मैंने उधर तुम्हारे पास खाली किया है मैंने, उसकी कोई दिक्कत नहीं है, खाली इसका ठीक ठीक करो,
तो एक रुपया भी कम हुआ तेरा? अरे एक रुपया भी कम हुआ तेरा?
इसका करो. ये नया माल है चाचा, पुराना माल नहीं है.
अरे कहाँ नया माल?
माल देखो तुम,
अरे चल यार चल, खाली कर रहे हैं।
इसका करो ठीक, ये सात सौ का करो.
सुपर क्वालिटी व्ही I P माल आहे मित्रांनो. शाहूचा आहे, देसी टोमॅटो. क्वालिटी बघू शकता, एकदम व्ही I P नवीन माल आहे सगळा. काय मागितलं माऊली आज?
काय ते सातशे सव्वा सातशे म्हणजे
सातशे सव्वा सातशे म्हणतात. त्या कालचा मागचा कुठा काय भाव दिला होता?
कालचा थोडा साडेआठशे दिली.
साडेआठशे रुपयांनी दिला होता. ठीक आहे, मागचा कुठा साडेआठशे खाली होईल. आजचा पण माल जोरात आहे. आजची काय अपेक्षा आहे?
आता काय बा साडे दहाशे अकराशे
जायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल. कुठले आपण?
चांदवडजवळ कधी गाव.
ठीक आहे. मालाची परिस्थिती कसं काय आता टोमॅटो प्लॉटची?
डाऊनच
हा ना, पत्ती आहे बऱ्यापैकी भाऊ अजून.
पत्ती आहे पण मग आवरेज नाही,
ॲव्हरेज नाही, फुलगळ झाली असेल बऱ्यापैकी.
फुलगळ होईल
हा ना,
जाम परिस्थिती.
चालेल चालेल. ॲव्हरेज कमीच आहे भाऊ. माऊली काय परिस्थिती शाहूच्या आजची?
शाहूची चांगली ना, साडेआठशे रुपये मागितलं ना.
साडेआठशे? तिथं म्हणते सातशे पण.
ते मागितलं पण मग देते नाही त्यांना.
बरं बरं, साठ.
त्यांचे शेट येऊ राहिले, त्यांचे शेट आल्याशिवाय देणार नाही.
हा ना, बरं, ओके, चालेल चालेल.
त्यांच्या शेटला फोन केला ते.
हां,
आवरेज असतं आपण ते केलं असतं पण आवरेज कमी आहे त्यात.
बरं बरं बरोबर. आता एक
आवरेज नाही हे दोन बिघेचे तंबाटी आवरेज नाही, गाडी लोड व्हायला पाहिजे, गाडी पॅक व्हायला पाहिजे.
बरोबर आहे ना, दोन बिघेमध्ये गाडी पॅक होऊन मग गाडी पॅक होईल.
हे किती निघू राहिली पन्नास गाड्या.
पावसामुळे बरंच नुकसान झालंय भाऊ.
पावसामुळे बरंच नुकसान झालं. अहो, बिघ्यामध्ये दोनशे दोनशे कॅरेट निघू राहिले दहा सत्तावन्न.
ठीक आहे, चालेल. बरोबर,
हे तर अरे याचं काहीच नाही शाहू.
काहीच नाही काहीच
हा तीस आणि चाळीस कॅरेट निघाते फक्त, ते बी तिसऱ्या चौथ्या दिवशी निघाते
मग थंडीने ते पिकू नाही राहिले आता.
तरी ते कोणी राहील.
चालेल,
त्याच्यामुळे तर मार्केट आहे.
बरं आहे ना, पण मग दमादमाने कवाय
दमादमा नाही राहिलं पण त्याच्यामुळे मार्केट आहे ना.
हा
टिकून राहिला पाहिजे
मग
टिकून राहिला पाहिजे फक्त एवढं
फक्त.
आठशे नऊशे रुपये, तीन चारशे रुपये विकायचे, आठ नऊशे रुपये विकू राहिले आता तरी मार्केट आहे.
अपेक्षा एवढं शेतकऱ्याची राहील. हा
जर शंभर गाडी उचलायचे, चाळीस गाडी उचलायची.
आम्ही लय लय बोजा व्हायला थोड्या व्हायला पण मग पण असं मार्केट राहिलं पाहिजे.
हा, ते ते तर आहेच, व्हायला पाहिजे, टिकायला. पण मग आता गेले, आता म्हणजे लॉट निघून गेला, एकदम कमी पैकी शेतकऱ्यांनाच हा भाव भेटतोय, बरोबर आहे की नाही?
हा
ते म्हणायला होऊन जातं का शेतकऱ्यांना हजार रुपये आठशे रुपये असा भाव भेटला, पण ते एकदम कमीत म्हणजे शंभर टक्के पैकी फक्त दहा टक्के सुद्धा भेटून नाही राहिलाय.
म्हणायला भेटून राहील.
अशी परिस्थिती आहे आता.
आले बा आंबा शेट, आंबा शेट आले.
करंजवंड्या काय मागितलं आज?
सोमनाथ बोडके.
सहाशे रुपयेपर्यंत. ठीक,
सातशे दिले ना भाऊ.
सातशे एक रुपये. बर, ठीक आहे. काय मागितलं आज? लोकल आहे, मीडियम साईजमध्ये
साडेसहाशे.
साडेसहा पर्यंत मागितलं.
हम्म नाही आज हा सातशे झाला पाहिजे बा असं मीडियम माल.
केले नाही मग अजून किती तुमच्या आजच्या अपेक्षा काय जायला पाहिजे? बरोबर आहे, सातशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे.
हा सातशे हा.
ठीक आहे. आता अजून किती कुठे होतील तरी?
आता तीन एक पुढे होतील.
माल बरा आहे भाऊ अजून त्या मानाने, शेवटच्या मानाने माल तर बरा आहे.
हा हा
खोडवालचा माल आहे का पहिला प्लॉट आहे तसंच?
नाही नाही खोडव्याचाच माल आहे आता.
बरं बरं, खोडव्याचा माल आहे मित्रांनो, साडेसहा पर्यंत मागितले.
हम्म
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
शिंदवड.
शिंदवड. गाव आर्यमान आहे ना? आर्यमानचा माल आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली. काय मागितलं काका आज याला
याला साडेसातशे पर्यंत मागू राहिले बरं.
लोकलला का? व्यापारी आपल्या काय शेजारीच आहे, त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यावरती आपण ऐकू ना.
हाँ
का हो शेठ, काय परिस्थिती वाटते हे जे बोलले आता, म्हणजे इथं गेल्यानंतर काही?
हाँ, ज्ञान ज्ञान
माल वैसे होना चाहिए जैसे है देखना ना, तब नहीं तो
तुम दस कैरेट को देखो ना सेठ जी, ये देखते हैं तो मैं क्या बोलता, किसान किसान का माल ठीक है, उन्नीस बीस रहता है.
एक ही सतकरी एक एक
आप दस कैरेट देख लो ना, उन्नीस बीस मार्केट का जो रेट करना है वो सही करो ना, इधर ही करो ना.
हाँ कहा दस कारण दस कारण व्यापार व्यापारी अंदर अंदर कारण में हल जाएगा.
नहीं नहीं, उधर है ना व्यापारी और किसान में ना, आप भी जानते हैं हर गाले पे वो झमेला हो जाता है. ये गलत बात हो रही है. ये अभी जान दो, अभी तो सीजन खत्म हो गया, इस पर हम भी उठाव कर रहे हैं, अगले साल देखेंगे क्या है नहीं है. क्या होता है ये जो है ना, इधर ही देख लो आप.
हाँ हाँ बात सही है.
बरोबर
मंडी कमेटी में जाओ बोलो,
हाँ, दस दस
बरोबर
जाओ इधर
क्रेट देखो, पच्चीस देखो, वहां जाके सौ कम करो, दो सौ कम करो, ऐसा निकला वैसा निकला, ये गलत काम है.
मंडी कमेटी बोलो. किसान को वही चाहिए ना, क्या करेगा उसको?
क्या किसान को क्या चाहिए ना, आपको क्या चाहिए?
बढ़ाओ पचास रुपया बढ़ाओ पचास.
अरे आप फंसा के लेके जाते वो किसान को आठ सौ जाते वहाँ छह सौ, ये गलत बात है ना.
हाँ तो वही हाँ, हाँ, हाँ तो,
जो लेने का है दस कैरेट नहीं बीस कैरेट इधर खाली करो, देखो वहां जाके ना क्या होता है व्यापारी
तो किसान किसान के कहना चाहिए जो खाली करना वही लगाओ, है कि नहीं है?
बरोबर
जो खाली करना वो लगाओ.
सुनो सेठ जी सुनो, व्यापारी व्यापारी
है कि नहीं है?
हा बराबर आहे.
और किसान में ना झमेला पड़ता है, ये पता है.
बरोबर.
दो सौ दो सौ रुपये अगर तुम कम करेंगे आठ सौ का रेट, इधर चिट्ठी सिर्फ गाले के पर गा, गाड़ी जाने के लिए अगर तुम बढ़ाते देते हो तो ये गलत बात है.
आपको कहना चाहिए जो आप का, आपको कहना चाहिए जो खाली.
कम दो कम दो, देख कर दो, लेकिन ये झं- ऐसा झंझट मारी नहीं होना चाहिए.
हाँ,
किसान को बहुत परेशानी होती है, जाओ गाले पे उठा
बात सही है.
हा, इथं जे झालं ना शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे?
इधर आने का, ये ऐसा है वो.
व्यापारी नहीं परेशानी होता.
बरं ते काय लावायचे खाली करायला?
व्यापारी को क्या परेशानी होती है? व्यापारी गाड़ी को
हो अण्णा,
हो,
किक मारते मार्केट में आती है, दूसरा
हाँ
हो ना,
गाड़ी लेके जाते.
हाँ
रुपया कमी नाही. काय लावायचे?
आठशे एक रुपयाला साडेसातशे मागेली, इथं उभे खरं बोलायचं साडेसातशे
हाँ
बर त्यांना बर त्यांना जा ना आता तर चांगले भाव लावला.
मागेले आठशे नाही ना, चांगला भाव लागला म्हणजे आम्हाला था- थांबायचंय ना आठशेच्या खाली द्या.
काय माल माल मीडियम माल आहे.
मीडियम माल नाही, ताकदवान माल आहे.
का
आता तुम्ही जर व्यापारी असाल,
ताकतवर है भाई, ले लूं मैं.
नाही मीडियम माल आहे तर असाच माल नाही ना निघालो.
हा माल्या माला माल्यातला माल आहे, माल्यातला माल आहे, तुम्ही पाहून घ्या ना.
ते बरोबर आहे, पण तुमचे मान्य बरोबर आहे, पण
नाही नाही नाही, आमचं म्हणणं बरोबर नाही. तुम्ही दहा कॅरेट पहा इथं, ते गाड्यावर खडखड नको,
बरोबर
बरं का ते लाव लावला जा देऊन टाक.
तुम्ही दहा कॅरेट पहा का नाही त्याच्यात नाही परवडत आम्हाला, तुम्हाला नाही परवडत, तुम्ही थांबा आम्ही
बर चला.
हाँ हाँ बात सही है.
थांबतो. मग
हा चला.
बरोबर. <laughs>
जय हो शंभू सेठ की जय हो.
नौ सौ. अरे फिर क्या छोटी सी बात कर दी.
नब्बत नब्बत चल.
सातशे नब्बे सातशे
चाल पुढे कर लागते. पुढे कर, पुढे कर, पुढे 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 कर, पुढे पुढे कर.
अजून पुढे दहा रुपये वाढव.
पुढे करणे तर मार्केट पुढे आता मार्केट देख.
अरे तुम्हीच बोला ना, दोन तीन जण नेला नेलावर सारखं बोलायचं.
होईल की नाही? जाऊ दा, पेट नाही जाणार तर.
पुढे कर, पुढे कर, पुढे आत कर.
ते तिथे पाडलं.
खाली होणार ते.
नाही, पुढे आत कर. हा, पुढे निघ. हा, निघ. पुढे आत कर.
काय म्हणतो अनिल भाऊ?
ए, आठ पुढे कर.
अनिल भाऊ, ए अनिल भाऊ, काय
आठ पुढे का दस रुपये क्या होना यार.
ए, आठ नाही होणार, नऊ होणार.
आठ कर.
येऊ दे लिहू राहिले मोठा माणसं जायला आठशे लिहिलं पाहिलं.
कर, आठ कर. हा हा, चल आठ सौ अकरा हुआ ना.
दीपक धर रे दीपकची
हा दीपक, चला ठेवा.
बर, दीपकची आठशे अकरा.
काय रा.
माल मोठा आहे ना सगळं.
थांबला फॉर योजना हे पैसे काढाय गेले.
नाही नाही, थांबेला पर्ची नाही देणार. थांबेला पर्ची नाही देणार. जाऊ दा, थांबेला पर्ची नाही देणार आहे. आमचे खरं काम आहे, थांबेला पर्ची नाही देतो आम्ही.
अरे मग पोरं येऊन देतो का नाही? आता माल खाय घेऊन चाललोय पडून.
आ- आम्ही काय सांगेल, जाणार तुम्ही का पर्ची द्या.
तू स्वतः बैसन जाय घेऊन.
हा, माझ्या मारून घ्या, माझ्या लग जाऊन घ्या.
योगी योगी पस्तीस आहे, मोठा माल आहे.
आठशे नाही तिथे सातशे जाऊ.
ए भाऊ, माल जोरात आहे का हो?
तू नको पाहू मला. माल काही काही हलका माल आहे काय?
माणूस जोरात, माल जोरातच राहील का हो?
गोलटी उद्या येईल. कारण हात राहिलाय काय करायचं? हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती. वाजली आता जवळपास पावणे पाचच्या आसपास टाइम झालाय आणि मंडी परिस्थिती बघू शकता. सा- जवळपास आता निम्म्यापर्यंत तर लाईन नाही. बाजारभाव परिस्थिती काय जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, बाजारभाव चालू आहे जवळपास पाचशे रुपयापासून तर साडेसहाशे ते सातशे रुपयेपर्यंत आर्यमान देऊ राहिले. शाहूला थोडं अं, त्याच्यापेक्षा पाच पन्नास शंभर रुपयांनी शाहू वाढवाय मित्रांनो. जे सुपर क्वालिटी शाहू आहे ते साडेसातशे ते आठशे रुपयेपर्यंत आपल्याला देखत मागितले. बाकी नंतर थोडेफार वाढला पण असेल व्यवहार किंवा कमी पण झाला असेल, पण आपण व्हिडिओ घेतल्याप्रमाणे त्याप्रमाणे ते साडेसातशेपर्यंत एक सुपर शाहूला मागितलं होतं आधी सुरुवातीला. नंतर मग गेली असेल ती गाडी माझ्या माहिती आठशे साडेआठशे रुपयांनी, कारण त्यांनी मागचा कोडा साडेआठशेनी खाली करेला होता. लोकलचे माल आहे मित्रांनो, पाचशे रुपयापासून तर सातशे रुपयेपर्यंत आर्यमानला आत्ताचे बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.